प्रेमाचं महत्त्व केव्हा कळणार आहे कोणास ठाऊक? नाही हं? हे काय येतंय गडगडत?
हाय.
हे त्याचं काय दिसतंय?
दोन डार्लिंग.
म्हणजे चष्म्याचा नंबर वाढलो काय तिचे? हेमा एकदम कशी एवढी जाडी झाली एका दिवसात? का मला भेटायचं या कल्पनेनं किलोभर मांस चढलं तिच्या अंगावर. अबे, माझ्या अंगावर आले गो सामके सामके. रोजा तू काय सहज फिरायला आली वाटते, इव्हनिंग वॉक.
हो. तुमचं पत्र प्रमाणे आले मी. किती सुंदर पत्र लिहिता हो तुम्ही.
नाही हो, कसं शक्य आहे? तुम्हाला मी कसं पत्र लिहीन? हिंमत कुठे एवढी माझी? काय मरायचंय काय मला?
लब्बाड. पहिल्याच भेटीना मी इतकी मनात भरली होती तर मग.
छ्या! एवढं कुठलं आलंय माझं मोठं मन? तुम्ही मामाला एवढा, त्यासाठी मला एखादं गोडाऊनच बघायला पाहिजे. <laughs>
इश्या, असली तुझी थट्टा करायची ती.
तुझी कसली थट्टा? माझीच थट्टा केली देवानं वर बसल्या बसल्या.
याच देवानी आपली जोडी जमवली.
अरे देवा, कुठेस तू?
किती छान जग आहे ना.
जीव द्यायला.
जीवाला जीव द्यायला.
आ.
जीव लगा परमेश्वरा.
आव जरा हळू हो. चुकून गळा दाबला गेला माझा तर प्राण निघून जाईल हो. एकदम वर सोडा सोडा हो मला.
अशी बरी सोडीन मी रोमियोला. मी तुझं जुलियट ना हो.
तू आणि जुलिएट. आ. जरा हळू बोला. त्या शेक्सपियरने ऐकलं तर पुन्हा थडग्यातून वर येईन आणि मला जाब विचारीन.
आणि खुश होईल आपली रोमियो जुलियटचे जोडी पाहून.
हा?
वाटतंय तुम्हाला मिठी मारावं.
आव नको, इतिहासाची पुनरावृत्ती होते.